हो हो बाबा थांब, तुला काढायला काढायचंय. तर नागोबा जरा डेंजर आहेत मित्रांनो. या तर जय शिवराय मित्रांनो, खूप अशी मोठी सोसायटी आहे आणि पंप हाऊस मध्ये साप आहे असं आपल्याला सांगितलं गेलंय. चला तर मग बघूयात कोणता कुठे बसला. कुठे बाबा? चला
मी तुला
या लाल बॉक्स मध्ये आहे का?
हा हा इथे.
खोलायचं का त्याला असं?
नहीं वो नाही ना, ते नाही.
हे खोलू का?
हा, म्हणजे हा ते का हे हे काढा ना, ते पिशवी काढा ना.
हा
हा आता
इकडून करता का इकडून करता? हा
ह्याला असं वाढा ना बाहेर. हा वाढा, हा वाढा.
पडू. आई बापरे बापरे बापरे, मला वाटलं छोटासा साप असेल, एवढा मोठा नाग आहे इथं. ह्याच्यात गेला कसा होता आता?
वरून गेला हो.
अच्छा वरून जागा आहे का? तर मला वाटलं एखादा छोटासा कवडा बिवडा असेल मित्रांनो इथं, पण बघितल्यावर कळतंय एवढा मोठा नागच आहे इथं.
नाही ना, ते मी आलो इकडं, ते आतमध्ये गेला.
त्यामुळे झाला करूनच चावायला लागलाय. काढणार कसा? गेलाय बघा ना कुठे. दोन मिनिटासाठी दातांनी जाम घाबरवलं होतं. लाईट गेली.
हे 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 नाही का ठीक आहे
दादा म्हणतात ते लाईट गेली आता तिथं हात नका घालू, आता त्याला करंट चालू आहे कारण ते जनरेटरच आहे.
हा ना,
आणि नशिबाने लाईट पुन्हा आली, आता मी हात घालू शकते. तरी पण मी काठीचाच वापर करते ह्या, कारण नको रिस्क.
बरोबर आहे. हा
हे बघा. हो हो बाबा थांब, तुला काढायला काढायचंय. तर नागोबा जरा डेंजर आहेत मित्रांनो. हे असे या साईजचे नाग एकदम असे तरुण तरुण खूप अग्रेसिव्ह असतात असं समजा. अरे इकडं कुठं, एक तर शेपटी तुझी थोडीच हातात आली माझ्या. हा चाव चाव स्टिकला, बापरे स्टिकला विष सोडलंय त्याने डायरेक्ट. चिडून स्टिकचा चावा घेतलाय. अडचण खूप आहे.
तुम्ही पाहिलं त्यावेळेस खाली होता का तो?
वरून कुठून तरी आला, मी आत गेलो.
हा.
ते आत दिसत होता. बाहेर गेला.
झाला रेस्क्यू व्यवस्थित. इथे बघा, ह्या स्टिकनी मी पकडत होते आणि रागावून काय केलं, स्टिकला चावा घेतलाय.
आहे का?
हे बघा इथे. हा, हे काय, हे इथे इथे थेंब दिसतोय ना, ते विष.
हा हा हे ते डॉट डॉट डॉट.
हा, हे थोड्या वेळाने याचं पावडर होते, पावडर थोड्या वेळाने.
तिथला चावलंय का?
विष आहे हे, हे एवढंस विष सुद्धा प्राणघातक ठरू शकतं.
हम्म.
आता हे असं मी पकडलं तर काय ना, पण जर माझ्या हाताला कुठे जखम वगैरे असेल आणि माझा हात टच झाला, मग त्या जखमेतून तसं नाही, असं वरती लागलं हाताला तर नाही, पण माझ्या हाताला एखादी जखम आहे तिथं ते टच झालं तर मग हो होऊ शकतं रिॲक्ट ते.
लगेच ते इफेक्ट होतो ना. हम्म हम्म. अच्छा, बरोबर.
कारण हे याला जे म्हणतात वेनम, आणि आपण जे म्हणतो ना पॉइझन, पॉइझन वेगळं आणि वेनम वेगळं.
होय, हा.
पॉइझन म्हणजे जे आपण पोटातून आपल्या शरीरात पांगतं, आणि वेनम म्हणजे जे रक्तातून मिसळून ते आपल्याला घातक ठरतं ते वेनम, असं फरक.
बरोबर. हम्म, बरोबर.
पॉइझन आणि वेनम हा, हे रक्तावर इफेक्ट, रक्तातून इफेक्ट करतं आपल्या शरीरात, पोटातून रक्तात.
पुरत.